सर्वश्रेष्ठ तत्व सांगितलेलं आहे. गुरु गोविंद दोनो खडे. गुरु आणि गोविंद म्हणजे जो विश्वाचं पालन करतो, तर पहिला नमस्कार कोणाला करावा? देव आणि गुरु बाजूबाजूला उभे, तर पहिला नमस्कार कोणाला करावा? शिष्याच्या मनामध्ये शंका आली. निशंक निर्भय हो मनारे. शिष्याचं पहिली जी शिकवण असते गुरूंची शिष्याला की तू माझ्या चरणाशी आला ना, आता संशय मनात ठेवू नको, माझ्याविषयी ठेवू नको, घरातल्यांविषयी ठेवू नको, तुझ्या नातेवाईकांविषयी ठेवू नको, मित्राविषयी ठेवू नको, दुश्मनाविषयी सुद्धा ठेवू नको. निशंक निर्णारे. भक्ती मार्गावरती चालायचं असेल तर निर्भय झालं पाहिजे आणि निशंकही झालं पाहिजे. कारण आम्ही जोपर्यंत आमचं सगळं त्यांच्यावर सोपवत नाही तोपर्यंत ते आमचा सांभाळ करतच नाही. आम्हाला वाटतं गुरुवारी दत्ताला गेलं की आमचं कल्याण होतं, शुक्रवारी गेल्यानंतर भेटणार नाही का हो? बुधवारी गेल्यानंतर भेटणार नाही का? भेटणार. पण आम्ही प्रत्येक दिवस गुरुवार म्हणूनच त्यांच्याकडे गेलो तर भेटणार. आणि या मनाच्या सामर्थ्याला वाढवण्यासाठी आता आमचं संपूर्ण संपत्ती, समृद्धी, संतती, संस्कृती, संस्कार, संस्कृत या सगळ्या गोष्टींचं सामर्थ्य वाढवण्याची ज्या चरणांमध्ये ताकद आहे त्या चरणांना गुरुचरण असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून नास्ती तत्वम गुरुपरम. या जगामध्ये गुरूंशिवाय श्रेष्ठ काही नाही हे मी सांगत नाही, मी सांगतो म्हणून तुम्ही ऐकू नका. तर हे राम आणि कृष्ण या दोघांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मी सांदीपानी ऋषींच्या आश्रमात राहिलो म्हणून मला ज्ञान संपादन करता आलं, मी वसिष्ठांच्या आश्रमामध्ये राहिलो म्हणून मला यज्ञाचं रक्षण कसं करावं हे शिकता आलं, हे प्रभू रामचंद्रांनी सांगितलं. म्हणजे गुरूंच्या चरणी एकनिष्ठ झाल्यानंतर हजारो वर्ष आपलं नाव लोक घेतात, एवढं ध्यानात ठेवायचं. की आजही आपण वारकरी संप्रदायामध्ये गेलो तरी जय जय राम कृष्ण हरी. जगाच्या कान्या कोपऱ्यामध्ये कृष्ण आणि राम यांचं नाव घेतलं जातं की नाही? घेतलं जातं. म्हणून आम्ही या मार्गावरती चालणं आणि हा तुमचा पायी प्रवास गुरुचरणांपासून सुरू होतो आणि सद्गुरुचरणी त्याची पूर्णाहुती होते. सद्गुरुचरणी पोचण्यासाठी सद्गुरू म्हणजे परमात्मा. आपलं शरीर आणि बुद्धी याचं सामर्थ्य आई वडील देतातच, मग ते बंगल्यात राहणारे असो, आता तुम्ही पाहिलं असेल 4-5 दिवस आपल्या महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या आर्थिक राजधानीमध्ये एक विवाह सोहळा होतोय अंबानींच्या घरातला. म्हणजे आई वडील आपल्या मुलांना बौद्धिक आणि शारीरिक सामर्थ्य प्रदान करतात, पण पुढची दोन सामर्थ्य मिळवण्यासाठी मग तुम्ही कोणत्याही घरात जन्माला आलात तरी या दोन की गुरुचरणापासून सुरू होतं आणि सद्गुरुचरणापाशी या यज्ञाची पूर्णाहुती होते. आनंदाश्रम श्री क्षेत्र आनंदवाडी, परमपूज्य सद्गुरु सेवक श्री अरुण काका हे याच गावचे. त्यांच्या 6 पिढ्यांपासून त्यांच्या घरामध्ये दत्तभक्ती म्हणजे गुरुचरित्र पारायण. मग त्यांच्या गंगाधर पंत, रंगोपंत, जनार्दन पंत, अरुण काका आणि ती गुरुचरित्राची परंपरा. मग गाणगापूरला जावं, संगमावरती राहावं, तिथं पारायण करावं. मग कुणाला ज्या ज्या काही आत्मप्रचिती मिळायच्या त्या मिळाल्या, कुणाला चरण पादुका मिळाल्या, कुणाला आशीर्वाद मिळाला. आणि परमपूज्य सद्गुरु सेवक श्री अरुण काकांना अमरजा संगमावरती असणाऱ्या ज्या अष्टसिद्धी, ज्याला आपण अष्टतीर्थ म्हणतो गाणगापूरला, त्या ठिकाणी आज्ञा त्यांना मिळाली की तू तुझ्या क्षेत्रामध्ये जाऊन अष्टसिद्धींची स्थापना कर आणि अखंडपणे अग्निरूपाने माझं पूजन कर आणि जगाला चैतन्य प्रदान कर. आणि त्या 1971 इथे औदुंबर आहे, परवा तो मागच्या 5 जूनच्या वादळामध्ये कोसळला होता. आम्ही मनाला खूप वाईट वाटलं की इतके वर्ष सहवास अनंत पिढ्यांना दिलेला औदुंबर कोसळला. सद्गुरूंना विनंती केली, 1.5 इंचाच्या अँगलनी 2 दिवस औदुंबर सांभाळला आणि त्याचा मी संपूर्ण छाटणी केल्यानंतर आता हा संपूर्ण निघाला म्हणून त्याचे आम्ही चित्रफिती तयार करून ठेवल्या. आणि त्याच्यानंतर ओढला, इकडचा फाटा इकडे आला आणि औदुंबर जागेवरती जाऊन बसला. सगळ्यांची प्रार्थना ऐकून औदुंबराला परत पालवी फुटली. ही सद्गुरु कृपा. मांगे न मिले माती, न मांगे मिले मोती. या सगळ्या गोष्टी मनुष्याच्या जीवनामध्ये फक्त आणि फक्त मानवी जीवनातच शक्य आहे. 84 लक्ष योनी अनंत जन्म पुण्य संचय केल्यानंतर जर मानवी जन्म मिळत असेल तर आता पुण्य करायला अडचण काय? अडचण एकच आहे की गुरुप्राप्ती झाली नाही. अडचण एकच आहे की मन भरकटतंय. अडचण एकच आहे की माझ्या मनासारख्या सुविधा प्राप्त होत नाही म्हणून मी येत नाही.
बरं, या अडचणी आणतो कोण? जो आणतो तोच निवारण करतो, अशी ज्याची निष्ठा आहे तो काही झालं तरी हा मार्ग कधीही सोडत नाही, ज्याचं नाव आहे आनंदाचा मार्ग. आणि 1971 पासून मजल दर मजल करत रंगशास्त्र, अंकशास्त्र, मंत्रशास्त्र अशा पद्धतीनं हवन, ज्याला परिमार्जन दिलं, काही संख्या श्रीफळ, तीळ, तूप, हवन शास्त्रांनी, गुरूंनी, सद्गुरूंनी. आणि दत्तभक्ती ही अनंत पिढ्यापासून चालत आलेली आणि मागच्या दोन आणि आता ही तिसरी पिढी, अशा तीन पिढ्या दत्ताबरोबर रामही आले. कारण दत्त भक्ती करायला लोक म्हणतात की ते विरक्तीकडे घेऊन जातं प्रकरण, प्रपंच नीट करू देत नाही, संसार सुखाचा होऊ देत नाही, अवघाची करेन. पण सद्गुरू हे अंतिम सत्य. मग परमपूज्य सद्गुरू साहेब श्री अरुण काकांचे पिताश्री जनार्दन पंत यांना मोहोळ या गावी कासारगोड केरळचे, जे MS mill गुलबर्ग्याला मोठ्या पदावरती कार्यरत होते, ज्यांचं नाव पूर्वीचं नाव विठ्ठल पंत, ते नंतर झाले रामदास. आणि त्यांनी कासारगोड जिल्ह्यामध्ये केरळला आश्रमाची, ज्याचं नाव आनंदाश्रम आहे, हा आनंदाश्रम का झाला? आणि परमपूज्य अरुण काकांचं वय 3.5 असताना त्यांना ओम श्रीराम जय राम जय जय राम ह्या मंत्राचा अनुग्रह मिळाला आणि तिथून सद्गुरूंबरोबर म्हणजे दत्त आणि राम हे एकत्र आले आणि जनार्दन पंतांना सद्गुरू रामदासांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये रामनामाचं कार्य हा खूप मोठं करेल. 3.5 वर्षाच्या मुलाला पाहून सांगितलेलं भविष्य आणि आज उभारलेला हा आनंदाचा डोंगर, असा हा आनंदाश्रमचा प्रवास आहे. परत एकदा आपल्या सर्वांचं या आनंदाश्रम आनंदाच्या डोंगरावरती मनपूर्वक स्वागत. आपण आलात याचा मला खूप आनंद झाला. आपलं अगदी विनम्रपणे स्वागत. सांगण्यासारखं पुष्कळ आहे, पण आपण थकलेले आहात, आपल्याला विश्रांतीची गरज आहे आणि साधकाकडं समय सूचकता हवी. आपल्याकडे भरपूर आहे, समजा 100 पोळ्या केल्यात आणि समोरच्या माणसाला 2च पोळ्यांची भूक आहे, तर आग्रह किती करावा की त्याचं पोटातलं अन्न पोटातच राहील इथपर्यंत आग्रह ठीक आहे, पण ते जर बाहेर येऊ लागलं तर तो आग्रह चुकीचा आहे. म्हणून मी आपल्या सर्वांची आज्ञा घेतो आणि आपल्याला आनंदाश्रम आपण कधीही या, कारण आनंदाश्रम हा सर्वांसाठी आहे. हे कल्पवृक्ष आहे. या ठिकाणची आनंद ही एकमेव परंपरा आहे. आलेल्या व्यक्तीला सद्गुरू म्हणून स्वीकारा आणि जमेल तशी सेवा करा. परमपूज्य अरुण काकांनी काही 13 नियम दिलेले आहेत त्याप्रमाणे, कारण गुरुदेवांनी 2016ला देह ठेवला आणि आज 8 वर्षाचा काळ पूर्ण झाला, पण आजही तुमच्याशी संवाद काय साधायचा याचे सुद्धा संकेत त्यांच्याकडून मिळतात. हा गुरुसंवाद अमृताचा यज्ञ त्यांच्याच कृपेने सुरू आहे आणि म्हणून आज मी तुमच्याशी बोलू शकलो. झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी अर्पण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः.
रामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप्छन्दः, सीता शक्तिः, श्रीमद्हनुमान कीलकं, श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः। अथ ध्यानं. ध्यायेदाजानबाहु धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं
पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीतामुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामौ रामौ राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूनधनुर्बाणं पाणिन्नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुं. रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः. कौसल्येयो दशौ पातु विश्वामित्रः प्रियश्रुति. घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सला. जिह्वां विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः. स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः. करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्नजित्. मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः. सुग्रीवेशः कटी पातु ऊरू रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत. जानुनी सेतुकृत्पातु जङ्घे दशमुखान्तकः. पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः. एतां रामबलोपेतां रक्षाया सुकृते पठेत् स सुखी पुत्रे जय विनयी भवेत्। पातालभूतलव्योम चारणश्चद्मचारणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षतौ रामनामभिः। रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिमुक्तिं च विन्दति। जगज्जैत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत्तस्य करस्थाः सर्वसिद्धयः। वज्रपञ्जरनामेदै यो रामकवचं स्मरेत् अव्याहतान्य सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान् यथा स्वप्ने रामरक्षाभिमावरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां वीरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् स प्रभो। तरुणो रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्पताम्। त्रायेतान्नौ रघुत्तमौ। आत्तसज्जधनुषा विसस्पृशा वक्षया शुगनिसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम्। सन्नद्धः कवची खड्गे चापबाणधरो युवान् गच्छन् मनोरथोऽस्माकं स लक्ष्मणः। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बले काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः। वेदान्तवेद्यज्ञेश पुराण पुरुषोत्तमः। जानकी वल्लभ श्रीमान् अप्रमेय पराक्रमः। इत्येतानि जपेन्नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः। अश्वमेधाधिकं पुण्यं रामं दूर्वादलश्यामौ पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरम् करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचंद्रचरणो मनसा स्मरामि चंद्रचरणो वचसा गृह्णामि श्रीरामचंद्रचरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्रचरणौ शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुर्नान्यं जाने नैव जाने न जाने। दक्षिणे लक्ष्मणो यस्य पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां मजं वा नरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्। आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं। वर्जनं भवबीजानां मर्जनं सुखसम्पदां राम रामेति गर्जनं रामो राजमणिः सदा विजयते रामो रमेशं भजे। रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः। रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्। रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे राम नाम वरानने। इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं। श्री सीतारामचन्द्रार्पणमस्तु। श्री गुरुचरणार्पणमस्तु।
आरती करायच्या आधी सूचना देतो. नाही, रामरक्षा स्तोत्र दिलेलं आहे. आजपासून आपण प्रयत्न करूया सगळे म्हणण्याचा, पण कुठली गोष्ट फुकटात मिळाली त्याची किंमत राहते. ज्यांना हे पुस्तक करून घ्यायचंय त्यांनी 5-5 रुपये माझ्याकडे जमा करायचे. सगळ्यांचे मिळून मी 5-5 रुपयाची किंमत आपण 30 रुपये 150 रुपये आश्रमाकडे जमा करणार. हा, पुस्तक घेतलं आणि ठेवलं म्हणून नाही, त्याचा जर का उपयोग करणार नसाल तर आत्ताच वापस देऊन टाका आणि जे वापरणार आहेत ते
रत्नैकल्पितमासनं हिमजले स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदाम्
मोदाङ्कितं चन्दनं जाति चम्पकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते रत्कल्पितं गृह्यतां। सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु। छत्रं चामर्योरुगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकाहलकलाद् गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणितिस्तुतिर्बहुविधा हेतत्समस्वं मया सङ्कल्पेन समर्पितं विभो पूजा गृहाणं प्रभो। आत्मा त्वं गिरिजामतिः सहचरा प्राणा शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थिति संचारपदयो प्रदक्षिणविधि स्तोत्राणि सर्वा गिरो यत्तत्कर्म करोमि तदखिलं शम्भो तवाराधनं। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधो विहितं विहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। सिद्धांत गोचरं तमगोचरम् अरविंद परमानंदं सद्गुरुं प्रणतोऽस्म्यहं, सद्गुरुं प्रणतोऽस्म्यहं, सद्गुरुं प्रणतोऽस्म्यहम्। श्री ब्रह्मस्वरूपधराय च वेदशास्त्र परिज्ञाय श्री काकारामाय नमोस्तुते, श्री काकारामाय नमोस्तुते, श्री काकारामाय।
आरती कोण? आरती कोण? या, इथे येता का?
हा हा हा, ठीक आहे सर, पटेल तिकडे, पटा तिकडे सर, काय प्रॉब्लेम नाही.
शांतिदाता.
एकच आरती ना. सोना माता शिवानंद सुत गजानना नमोया, श्री गजानना स्मरुया. प्रज्ञापूर निवासी पावन तेजो रासी, जय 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 गुरुराज. ओम जय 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 गुरुराज. नित्य प्रभाती सायंकाळी रवि उदयास्ताला, आहुते सूर्याला, आहुते अग्नीला, अर्पुन सुखमय होऊ, समृद्धि ते पाहू, मंगलमय गणराज. ओम जय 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 गुरुराज. ध्वनी जलवायु मानव मनई दोषित सर्वस्वी, पण यज्ञाचे वर्चस्वी, पोलविल जीवन तेजा, सुखविल मानव राजा, नर नारी विश्वास. ओम जय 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 गुरुराज. दान तप कर्मी प्रेमी स्वाध्यायी रमुया, चिरमूल्यांना जपुया. साधन पंचक प्रियतम पंच प्राणाहुनी मम हे जीवन दाता. ओम जय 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 गुरुराज. सोना माता शिवानंद सुत गजानना नमोया, श्री गजानना स्मरुया. प्रज्ञापूर निवासी पावन तेजो रासी, जय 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 गुरुराज. ओम जय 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 गुरुराज. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे। परम सद्गुरु श्री महाराज की, देवदेवेश्वर भगवान परशुराम भगवान की, सत्य सनातन धर्म की, अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त की, सियावर रामचंद्र की।
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखं भवेत्। ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहे, तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय। हरि ओम तत्सद् ब्रह्मणे नमः। ईशावास्यमिदं सर्वम्। ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते, पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शांति शांति शांति। श्रीपाद श्रीवल्लभ नरहरे दत्तात्रेया दिगंबरा, यावली निवासी सद्गुरु सेवक अरुण काका कृपा करा. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरे दत्तात्रेया दिगंबरा, यावली निवासी सद्गुरु सेवक अरुण काका कृपा करा. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरे दत्तात्रेया दिगंबरा, यावली निवासी सद्गुरु सेवक अरुण काका कृपा कराय. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरे दत्तात्रेया दिगंबरा, यावली निवासी सद्गुरु सेवक अरुण काका कृपा कराय. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरे दत्तात्रेया दिगंबरा, यावली निवासी सद्गुरु सेवक अरुण काका कृपा करा. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरे दत्तात्रेय आनंद कंद सच्चिदानंद पूर्ण ब्रह्म परमात्मा पुरुषोत्तम सब संतन की जय. जय जय सद्गुरु समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता सर्वांनी प्रसादाचा आनंद घ्या आणि विश्रांती घ्या. परत एकदा सर्वांना.